मिरज दुष्काळी पूर्व भागाचं चित्र बदलण्याचे परिवर्तनाबरोबरच दीनदुबळ्यांना दिलासा देणाऱ्या व विकासाची औद्योगिक क्रांतीबरोबरच मिरज पूर्व भागातील सुशिक्षित बेरोजगारी कमी करणाऱ्या मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उपाध्यक्ष, मोहनराव शिंदे सहकारी दूध उत्पादक व पुरवठा संघ लिमिटेड मिरजचे चेअरमन व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीचे संचालक माननीय डॉक्टर श्री मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक अभिष्ट चिंतन. शुभेच्छुक माननीय श्री बापूसाहेब दत्तू बुरसे उर्फ दादासाहेब, सभापती, मिरज मार्केट कमिटी, मिरज.